विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता भारत निवडणूक आयोगाने मतदार यादीचे पुनर्निरीक्षणाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. या मोहिमेअंतर्गत दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस ते दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस या एक महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या नागरिकांची नावे मतदार यादीमध्ये नाही आहेत, समाविष्ट झालेली नाही आहेत किंवा यापूर्वी चुकीने डिलीट झालेली आहेत किंवा ज्यांच्या नावामध्ये काही बदल करायचा आहे, फोटोमध्ये बदल करायचा आहे किंवा पत्त्यामध्ये बदल करायचा असल्यास त्यांना या कालावधीमध्ये फॉर्म सहा किंवा फॉर्म आठ हा भरून आपलं जे काय मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करणे किंवा त्याच्यामध्ये दुरुस्त करण्याची एक चांगली संधी आपल्याला सर्वांना उपलब्ध झालेली आहे. या संधीचा सर्व नागरिकांनी आणि विशेषतः दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी ज्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे अशा नव युवक युवतींनी आवर्जून फॉर्म सहा भरून आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी व्होटर्स हेल्पलाईन ॲप या ऑनलाईन पद्धतीचा किंवा आपल्या तहसील कार्यालय किंवा अन्य आपले जे बी एल ओ आहेत त्यांच्या माध्यमातून ऑफलाईन पद्धतीनं आधार क्रमांकाच्या जर पुराव्यासहित आणि फोटोसहित जर का ते नाव समाविष्ट करण्याची जर का प्रक्रिया पूर्ण केली तर त्यांचं नाव तात्काळ मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्याची कारवाई प्रशासनाकडून करण्यात येईल. तरी सर्व नागरिकांना आपल्या मार्फत मी आवाहन करत आहे की त्यांनी या संधीचा लाभ घेऊन आपलं नाव अद्याप जर का समाविष्ट झालं नसल्यास मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट करून घ्यावं, जेणेकरून आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाची बहुमूल्य संधी लोकशाहीमध्ये जी प्राप्त होते त्या संधीचा लाभ घेता येईल आणि आपला हा मूलभूत हक्क बजावता येऊ शकेल. धन्यवाद. वरती कॉल करून माहिती घेऊ शकतं की आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही. आपला आधार कार्ड आणि आपला अन्य कोणताही जो काही पुरावा असेल तर तो पुरावा आपल्या बी एल ओकडे, बूथ लाईन ऑफिसर जो आहे त्याच्याकडे किंवा दिवशी आपण तो अर्ज सादर करू शकतो. अशा सर्व युवक युवतींनी आता मी ज्या पद्धतीने सांगितलं.